ना शिक्षण होतं ना भाषेचं ज्ञान. दोन वेळा विधवा झाली. सासरच्यांनी देखील पाठ फिरवली. असं असताना देखील तिच्यात जिद्द होती. स्वतःच्या कर्तृत्वाने काहीतरी मोठं कार्य करायचं आणि ती जिद्द तिला लंडनला घेऊन गेली आणि ती बनली London chi 'आज्जीबाई. कोण होती ती महिला आणि कसा होता तिचा प्रवास जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही कथा आहे महाराष्ट्राच्या यवतमाळ जिल्ह्यातील चौंडा गावात जन्मलेल्या राधाबाई धाके यांची. वयाच्या तेहतीसाव्या वर्षी त्यांच्या पहिल्या पतीचे निधन झाले. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये सीताराम पंत बनारसे यांच्याशी दुसरं लग्न केलं. त्या पतीसोबत लंडनला गेल्या. तिथे त्यांनी त्यांच्या मुलांच्या बोर्डिंग हाऊसमध्ये काम केलं. पण एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांच्या दुसऱ्या पतीचे निधन झाले आणि परदेशात त्या एकट्या पडल्या. भारतात असताना त्यांनी कधी शिक्षण घेतलं नव्हतं. इंग्रजी तर त्यांना अजिबात येत नव्हतं. अशातच सासरच्यांनी देखील त्यांच्याकडे पाठ फिरवली. या संकटात त्यांनी अजिबात हार मानली नाही आणि भारतात न परतता त्यांनी लंडनमध्येच कर्ज घेऊन स्वतःचं एक घर विकत घेतलं आणि इथे शिकायला येणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांना त्यांनी राहण्यासाठी आश्रय दिला व त्यांच्यासाठी त्या जेवण बनवू लागल्या. साता समुद्र पार राहून देखील या विद्यार्थ्यांना भारतात राहत असल्याची जाणीव त्यांनी करून दिली. वयाच्या साठीत त्यांनी आपला केटरिंग व्यवसाय वाढवला. यासोबतच त्यांनी बारा नवे घरे देखील घेतली. इतकेच नव्हे तर त्यांनी लंडनमध्ये पहिलं मराठी मंदिर देखील बांधलं. त्यामुळेच त्यांना आजीबाई बनारसे आणि लंडनच्या आजीबाई या नावाने ओळखलं जाऊ लागलं. तीन डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी त्यांचे लंडनमध्ये निधन झाले. त्यांच्या कार्याला आदरांजली वाहण्यासाठी स्वतः लंडनचे लॉर्ड मेयर त्यांच्या अंत्यसंस्काराला उपस्थित होते. प्रसिद्ध लेखिका सरोजिनी वैद्य यांनी त्यांच्यावर कहाणी लंडनच्या आजीबाईचे हे चरित्र लिहिलं आहे आणि राजीव जोशी यांनी त्यावर लंडनची आजीबाई हे नाटकही तयार केलं आहे. या प्रेरणादायी आजीबाईंच्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी लोकमतला फॉलो करायला विसरू नका.